बौद्धविहार उभारण्यात आलेला आहे आणि त्यांचं उद्घाटन आपल्या देशाच्या राष्ट्रपती महोदयांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होणार आहे आणि एक मोठी सभा सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय महत्वाचा तो कार्यक्रम आहे आणि आनंदाचा आणि अभिमानाचा सुद्धा तो कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून त्या महाराष्ट्राच्या दोन दोन दिवसाच्या दौऱ्यावर येत असताना ते महाराष्ट्रातले कार्यक्रम करून मुंबईवरून त्या नांदेडला येतील आणि नांदेडवरून हेलिकॉप्टरने उदगीरमध्ये त्या पोहोचतील आणि हेलिकॉप्टरमधून आल्यानंतर पहिल्यांदा त्या बुद्धविहाराचं उद्घाटन त्या ठिकाणी होईल आणि पूजनीय भंतेंच्या उपस्थितीमध्ये इथं बुद्धवंदना होईल आणि बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठान त्या ठिकाणी होईल. आणि त्यानंतर ते उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती एक मोठी सभा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या सभेला मार्गदर्शन महामहिम राष्ट्रपती महोदया त्या ठिकाणी करतील. आणि म्हणून त्या दृष्टीनं आज प्रशासनाच्या वतीनं आम्ही तयारीचा आढावा त्या ठिकाणी घेतला आणि विविध पथकं स्थापन करून अधिकाऱ्यांना कोणती जबाबदारी त्या ठिकाणी द्यायची त्या सुद्धा त्या जबाबदाऱ्या आपण त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आणि दौऱ्याच्या अनुषंगाने नियोजनाचा आढावा, शिक्षण नियोजन त्या सुद्धा सूचना आम्ही त्या ठिकाणी त्यांना केलेल्या आहेत. आणि म्हणून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आढावा घेतला आणि या कार्यक्रमाला राष्ट्रपती महोदयांच्या सोबत महामहिम राज्यपाल महोदय त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब आणि देशाचे केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय रामदास आठवले साहेब, पालकमंत्री गिरीश महाजन साहेब आणि जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून मी आपल्या मार्फत संबंध जिल्ह्यातील, मराठवाड्यातील जनतेला आवाहन करतो की एक ऐतिहासिक कार्यक्रम आहे आणि हे ऐतिहासिक बौद्धविहार उदगीरमध्ये त्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. म्हणून त्या सर्व कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येनं मराठवाड्यातील जनतेने, लातूर जिल्ह्यातील जनतेने उपस्थित राहावं असं त्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी विनंती करतो.